Very good.
नाही, जेवण बनवलं, नाश्ता झाला, चहा झाली, भांडी झाली.
हा.
नाही, आंघोळ बाकी.
हा? अगं हो का?
नाही अजून.
अजून अजून वाटत नाही जाऊन काही नंतर.
येईल मला, मी पडली की नाही तर झोप करत आहे. मला येत नाही. कधी पण झोप येते. मी झोपून नाही शकत, काम झाल्यावर.
ते पडले ना.
नमस्ते, गुड मॉर्निंग.
नाही, तशी नाही येत मला झोप, सायलेंट लागतं.
नमस्ते, कशा आहात सगळे? मस्त ना? मजेत? आज बाळांनो आपण ग्रीटिंग कार्ड शिकणार आहोत. ओके, आज तुम्ही बघणार आहात ते आणि नंतर तुम्ही करणार आहात. हं? मी संस्कृती भरत रिकामे, जिजामाता विद्या मंदिर या शाळेत सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका आयोजित ऑनलाईन एज्युकेशन शिक्षण जे आहे, ऑनलाईन एज्युकेशन या ह्याच्यामधून आपण शिकत आहोत. आज आपण मंगळवार दिनांक पाच जानेवारी, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. सर्वांचं नवीन वर्षात हार्दिक शुभे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. सर्वांना शुभेच्छा. आज आपण ग्रीटिंग शिकणार आहोत आणि बाळांनो ते तुम्ही बघणार आहात, मी काहीही बोलणार नाहीये, तुम्ही बघणार आहात. माझेच आहेत आधीचे, ते तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते. तुम्ही नीट निरीक्षण करायचं आहे की ग्रीटिंग कार्ड्स कसे बनवलेत. एकदम इझी असतात. मी तुम्हाला आधीही बोललेले आहे की आपले हात जगन्नाथ, जे तुम्ही कराल, जे तुमचे हात करतील ते बेस्ट. तर मग आपण बघूया ग्रीटिंग कार्ड्स कसं करायचं. तुम्ही कराल ना नंतर ते बघितल्यावर. ओके, सुरू. चला, फक्त बघायचंय, आवाज करायचा नाही. आवाज सगळ्यांचा म्यूट पाहिजे. आपण ग्रीटिंग कार्ड शिकूया. मी थोडी गा व्हिडिओला थोडं त्याला म्युझिक दिलेलं आहे, म्युझिक लावणार आहे मी. सात देत नाही आज. एक मिनिट बाळांनो. हा बघा, आपण अंदाजे घेतले तरी चालतील हा बाळांनो, पण बघा सुंदर आहे, मस्त आहे. सफेद पेपर हे चिकटपट्टी आहे, चारी बाजूने लावायची असते. आपण ती काढू शकतो, डबल टेप म्हणतात त्याला. दुकानात गेल्यावर डबल टेप बोलू शकता. तुम्हाला जो आवडेल तो रंग घ्यायचा आहे. आता बघा निरीक्षण करा, चौकोन आयत केला आणि एक आकार दिला आपण, फुलपाखराचा आकार दिला. एका बाजूनेच आकार द्यायचं आणि कापायचं, म्हणजे मस्त दोन्ही बाजूने आकार सेम येतात. बघा अशाच प्रकारे आपण चार पाच फुले बनवूया, फुलपाखरे बनवूया. थोडं साईज मोठी मोठी करायची, एकदम इझी असते बघा. दुसरा रंग घेऊया, तो थोडासा मोठा करूया. ते बघा सोपं आहे ना. दुसरा रंग घेऊया, त्याच्यापेक्षा थोडासा मोठा. बघा आता हे असे करून झाल्यानंतर मध्ये ते काय करायचे, चिकटवायचे. बघा काय तयार झालं रे, सोपं आहे ना बटरफ्लाय, है की नाही? बघा.
तो आता हे ह्याच्यावरती चिकटवायचा. तुम्ही कुठलंही ग्रीटिंग कार्ड तयार करू शकता, कोणतेही रंग घेऊ शकता. आता हे बघा, आपण फुलं करतोय छोटी, त्रिकोण केला, परत त्रिकोण केला, परत त्रिकोण केला बघा, आणि आकार द्यायचा असा बाजूने, आणि तो कापायचा. कापायला मम्मी पप्पांना सांगायचं. हे बघा, झालं फुल. सोपं असतं की नाही? येस. आता दुसरं बघूया आपण. ओके, त्रिकोण, परत त्रिकोण, परत त्रिकोण, त्याला आकार द्यायचा, गोल कापायचंय ते. बघा, झाला दुसरा फुल. इझी असतात ना फुलं. बघा, आता चिकटूया आपण. मस्त ना, एकदम इझी. ग्रीटिंग कार्ड करायचे ना बाळांनो, आणि मला पाठवायचे ग्रुपवर. बघा, आपल्याकडे जे मणी विणी असतात की नाही, माळेचे मणी जे खराब झालेले असतात ते वापरले तरी चालतील. आणि मी काय लिहिते बघा, आपल्या आईसाठी लिहिते, मम्मीसाठी, हॅपी मदर्स डे. आपल्या मम्मीसाठी लिहिते. आपण कसंही लिहू शकतो, कुणालाही लिहू शकतो, टीचरला लिहू शकतो, पप्पांना लिहू शकतो. ओके, हॅपी मदर्स डे. अशा प्रकारे आपण दुसरे पण करूया. डिझाईन तुम्ही कोणतीही करू शकता. आवडला? आता दुसरा बघूया, चला. फर्स्ट क्लास एकदम. बघा, ऑरेंज पेपर घेतला, ए फोर साईजचा पेपर आहे, फोल्ड केलेला आहे. आता डिझाईन करायचे, एकदम लाईटली पेन्सिलने हे करायचा, एकदम डार्क नाही करायचं. आणि ती बाजू आपण कापायची. ग्रीटिंग बघितल्यावर मस्त वाटतं ना आपल्याला, किती मस्त ग्रीटिंग आहे, किती छान ग्रीटिंग आहे. एकदम इझी असतात ते बघा. याला डबल टेप म्हणतात, डबल टेप घ्यायची. बघा, आता फुलाची डिझाईन द्यायची. हा, गोल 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 गोल.
आणि ते कापायला मम्मी पप्पाकडे द्यायचं. डिझाईन पण येते तुम्हाला, जशी जमेल तसं करा. आता माझा हात बसलेला आहे, बरोबर ना, मला ते येणार. तुमच्या मम्मी पप्पांना सांगायचं, तुम्ही काहीही करायचं नाही. बघा सोपं आहे की नाही. यांची आपण फुलं बनवूया. ओके, बघा त्रिकोण परत त्रिकोण परत त्रिकोण, त्याला असं गोल आकार द्यायचा, कापायचं. बघा आता कसं करते बघा, हा एक कापला, आता हे दो एकच कापला, इथे फक्त कट मारला, इथे एक कापला, दोन कापले आणि इकडे तीन कापले. बघा बघा फुल कसं तयार होतं. तिथे चिकटवायचं, हे पण चिकटवायचे. पूर्ण फुल तयार करूया आपण. बघा छान झालं ना फुल.
हे तसंच डबल करून आकार कापलेले आहेत बाळांनो. किती इझी असतं ना, आपल्याला वाटतं किती कठीण आहे, खूप सोपे असतात. असं आपण तयार करू शकतो आणि आपण कुणाला देऊ शकतो, टीचरला, बाई, आईला, पप्पांना, भाऊला, ताईला हॅपी बर्थडेचं देऊ शकतो, हॅपी न्यू इयरचं देऊ शकतो. हे आपल्याकडे मणी विणी असतील ना उरलेले, ते वापरू शकतो. माळेचे मणी तुटले असतील तर. तुम्हाला त्याच्यामध्ये सेंटीमीटर पण सांगितलेले आहे, तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता. हे बघा, ते कापायचं, तुम्ही नाही बाळांनो कापायचं हे, मी मम्मी पप्पांना सांगायचं कापायला. डबल टेप मध्ये वेगळा रंग असतो ना, ग्रीटिंग कार्ड बघितले ना तुम्ही कधी, बघा असं. हे ग्लिटर पेन असतात ना, चमक चमकीचे पेन, ते वापरायचे.
चार बाय चारचे पेपर कापायचा आहे त्यांचं. बघूया आता आपण काय करतोय. हा, फुलं तयार करतोय बघा. सोपे तीस फुलं आहेत, तुम्हाला तीस तीस फुलं दाखवली आहेत बघा. फोल्ड केलेले आहेत बघा. सगळ्या बाजूनी फोल्ड करायचे आणि मध्ये ते चिकटून टाकायचं. काय करणार बघा, सोप्पं आहे एकदम. बघा हे असे केले चार, आता ते चिकटवूया. ओके, हे असं गुच्छ असतो ना, त्या गुच्छाप्रमाणे करायचं आणि ते मध्ये चिकटवायचं. एकदम इझी असते बघा. आणि एक पट्टी घ्यायची, डबल टेप लावून चिकटवूया तिथे. आता आता बघा ह्याचं काय करतोय आपण. नीट नीट त्रिकोण केला, परत त्रिकोण केला दोन्ही बाजूनी. एक बाजू कापली इकडे, दुसरी थोडीशीच कापायची, पूर्ण नाही. बघा झालं. आता बघा इथे दोन टोकं कापली, थोडीशी देऊया, फोल्ड केलं, आकार देऊया ते एक जरा वेगळा उघडला. आता बघा इथे मध्ये गम लावला, ते दोन टोक आहे ना चिकटवायचे. येस, जरा इथे आकार द्यायचा, कापून टाकायचं, डिझाईन थोडीशी. हे बघा, आणि ते ते फुलांजवळ चिकटवायचं. आणि आपल्याकडे मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, माझ्याकडे ही माळ तुटलेली आहे, त्या माळेचा वापर मी करते, मणी मण्यांचा वापर. परत काय आपण माळ काय करत नाही, मणी काय वेस्टेज जातात, त्यांचा वापर करायचा. ओके, समजलं? आता बाळांनो ग्रीटिंग पाहिलेत की नाही? एक मिनिट बाळांनो, आलो मी, स्टॉप शेअर करते. ओके, हा, आता हे जे तीन ग्रीटिंग तुम्हाला शिकवले की नाही, त्यातलं एक करायचं आणि मला पाठवायचं. ओके, आपल्या ग्रुपवर पाठवायचं, तुमच्याकडे तर नंबर आहेच. हा, ओके. ग्रीटिंग कार्ड कोणतेही करा, कसंही करा, तुम्हाला आवडेल तसं करा. आणि कुणालाही तुम्ही तुमच्या हाताने तयार केलेलं ग्रीटिंग कार्ड दिलं ना तर सगळ्यांना ते आवडेलच नक्की. ओके, बाय, काळजी घ्या. ओके.